असं आहे की काय? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. बोला, काय चाललं काय नाही मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा. लाईक करा सर्वांनी. तुमची साडी दिसते. बोला. वरती 49 जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला, काय चाललं काय नाही सांगा. दोन लाईक आलेलं आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला. काय चाललं काय नाही. वरती 9 नंबर आलेले. दोन लाईक आलेले आहे. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. 3 लाईक आलेले. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कमेंट एक नाही आली. बोला.
बोला, वरती 8 नंबर आलेले, 3 लाईक आलेले. नमस्कार भाऊ. राजेंद्र दादा, धन्यवाद भाऊ. राम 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 भाऊ, काय चाललं? लाईक करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं सांगा. लाईक करा, कमेंट करा. लय दिवसावरून तुम्ही लाईव्हमध्ये आले आमच्या. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला. 3 लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, वरती 8 नंबर आले. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. झाले का जेवण वगैरे? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. 3 लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, वरती 2 नंबर आलेले, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत. कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? 4 लाईक आलेलं आहे. बोला बोला मित्रांनो, कमेंट करा. कुठून बोलता काय बोलता सांगा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी 2 शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. पाहिजे का अरेंजमेंट इकडे?
बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. 5 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासाठी कमेंट करत राहा मित्रांनो. कमेंट केली म्हणजे कसं आम्हाला कळतं तुम्ही लाईव्ह कुठून बघता, काय बघता. कमेंट करत राहा. बोल नको काय. थांबा थांबा, मी तुमच्या एक असं हे करतो. लोक येतील ना मग, बघतील ना. बोला मित्रांनो.
तुम्हाला टोप लावायला सांगितलं ना.
ते मलम लावला का?
बोला. पाणी आणा प्यायला.
काय?